Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जागतिक क्षयरोगाचे औचित्य साधून टीबी मुक्त ग्रामपंचायत पारितोषिकाचा समारंभ आज दिनांक 24/3/2025 रोजी शाहू महाराज सभागृहात संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय जिल्हाधिकारी आयुषजी प्रसाद व माननीय श्रीमती मिनल करनवाल यांच्या हस्ते झाले. भाऊसाहेब अकलाडे साहेब हे उपस्थित होते. भडगाव तालुक्यातील दोन ग्रामपंचायतीला टीबी मुक्त ग्रामपंचायतीचा पुरस्कार मिळाला. त्यामध्ये सिल्वर पुरस्कार बोरनार ग्रामपंचायतीला तर ब्रॉन्झ पुरस्कार लोण ग्रामपंचायतीला मिळाला. पुरस्कार स्वरूप महात्मा गांधीजी यांची प्रतिमा व ग्रामपंचायत प्रमाणपत्र व परमपूज्य महात्मा गांधीजी ब्रॉन्झ प्रतिमा जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिनजी भायेकर यांच्या हस्ते स्वीकारताना लोण प्र. उ. ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच ॲडव्होकेट BR. Patil, ग्रामसेवक श्रीमती GS. Berse, आशा सेविका कविता पाटील व अनिता ब्राह्मणे उपस्थित होते. सदर कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.